हॅलो फ्रेंड्स, राणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण खूप खास अशी रेसिपी बनवणार आहोत. खास उन्हाळा स्पेशल अशा रेसिपी आपल्या आहेत. तर आता उन्हाळा चालूच होत आहे आणि आलंसुद्धा बाजारात स्वस्त असं होत चाललं आहे. तर आता आपण सुंठ बनवणार आहोत, आल्यापासून सुंठ बनवणार आहोत, जेणेकरून पावसाळ्यासाठी आपल्याला उपयोगी पडेल, पावसाळा हिवाळा. तर त्यासाठी आपण 1 किलोभर असं हे आलं घेतलेलं आहे. छान असं स्वच्छ आता मी धुवून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये एक लिंबू अख्खं टाकून द्यायचं आहे, जेणेकरून जे घाण ह्याची असेल ते निघून जाईल. त्यासाठी आपण 1-2 लिंबू ह्याच्यामध्ये पिळून घ्यायचं आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या न्यू व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे पाहण्यास मिळतील. आणि आपले हे चॅनल नवीनच आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या जे उन्हाळ्यामधल्या सर्व रेसिपी तुम्हाला पाहण्यास मिळतील. तर आपण आता ह्याच्यामध्ये एक अख्खं लिंबू पिळून घेऊया. इथे आपण एक लिंबू असं घेतलेलं आहे. तर आता हा ह्याच्यामध्ये पिळून टाकणार आहोत, जेणेकरून सर्व हे आल्याचं जे काळपटपणा आहे किंवा ती माती आहे सर्व निघून जाईल. तर एक लिंबू आपण असा पूर्ण पिळून टाकलेला आहे आणि हे अर्धा तासभर आपण असंच ह्या पाण्यामध्ये ठेवून देणार आहोत. नंतर मग आपण आलं बाजूला काढून घ्यायचं आहे. तर एक तासभर आपण असंच ठेवून देऊया. आपण इथे लिंबामध्ये एक तासभर असं भिजत घातलं होतं आलं. आता त्याची सर्व घाण पाहू शकता निघून गेलेली आहे, स्वच्छ असं आलं आपलं झालेलं आहे. तर आपण काय करायचं आता, हे सगळं एका ताटामध्ये आपण काढून घेणार आहोत. सर्व आलं आपण ताटामध्ये काढून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण ह्याची साल वगैरे थोडी थोडी काढून टाकणार आहोत. जिथं घाण आहे तिथे ही साल आपण काढून टाकणार आहोत आणि त्यानंतर आपण परत एकदा चुन्याच्या निवळीत भिजत घालणार आहोत. तर ही साल आपण काढून घेऊया, घाण काढून घेऊया याची. इथे आपण सर्व आलं स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. तर आपण आता काय करायचं आहे, जे घाण असेल, जी माती असेल किंवा आता आपण हे साल, हे जे आहे साल आपण थोडी थोडी जिथे घाण असेल ते काढून टाकायचे आहे. सर्व साल काढली नाही तरी चालेल, पण जिथे घाण आहे ती साल आपण अशी काढून घेणार आहोत आणि सर्व आलं अशा प्रकारे आपण स्वच्छ करून घेणार आहोत.
जेणेकरून माती वगैरे सर्व निघून जाईल. असं हे आलं आपण अशा पद्धतीनं स्वच्छ करून घेऊया सर्व असं. तर इथे आपण आता हे सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे आलं, पाहू शकता सर्व साली घाण काढून टाकलेले आहे. आणि आपण इथे घेतलेलं आहे 2 लिटर पाणी, भरपूर असं घेतलेलं आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये हा चुना घेतलेला आहे. तर हा चुना आपण आता 1 किलो आलं आहे तर आपण इथे एक 5 ते 6 पुडी असा चुना घेतलेला आहे. तर पाहू शकता हे आपण सर्व चुना ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे पाण्यामध्ये. चुना का घालायचा, कारण आपल्याला सुंठमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम मिळतं. कारण आपण सुंठ कशालाही वापरतो, कारण सर्दी खोकला ह्याच्यासाठी काढा वगैरे, त्यानंतर पुरणपोळी सगळ्याला आपल्याला सुंठ लागते. आणि थंडीच्या दिवसात किंवा आता पावसाळ्याच्या दिवसामध्ये सुंठीचा खूप वापर केला जातो, कारण सर्दी पडशासाठी सुंठ गरजेचे असते घरात. त्यामुळं अशा पद्धतीने आपण मस्त अशी सुंठ घरच्या घरी बनवून ठेवतोय. तर हे पहा, आता सर्व चुना आपण असा काढून घेऊया. निवळी तयार करायची आहे ही. तर इथे पाहू शकता आपण छान अशी पाण्याची निवळी करून घेतलेली आहे चुन्याची. तर आपण आता हे सर्व अद्रक जे आहे ते ह्या पाण्यामध्ये टाकून ठेवणार. आता हे रात्रभर आपण ह्या पाण्यामध्ये असंच ठेवून देणार आहोत, जेणेकरून सर्व चुनाचा अर्क ह्या आल्याच्या ह्याच्यामध्ये उतरला जाईल, जेणेकरून भरपूर प्रमाणात आपलं कॅल्शियमयुक्त सुंठ तयार होईल. तर आपण आता हे रात्रभर हे भिजत ठेवणार आहोत आणि सकाळी आपण हे काढून घेणार आहोत. तर रेस्ट करायला ठेवून देऊया रात्रभर. तर इथे पहा, आता आपलं आलं छान असं चुन्याच्या निवळीमध्ये छान असं भिजलं गेलेलं आहे. पूर्ण 12 तास आपलं आलं छान असं भिजलेलं आहे. तर आपण आता काय करायचंय, हे जे आलं आहे ते आपण एका चाळणीच्या ह्याच्यामध्ये काढून घेऊया. आणि कलरसुद्धा पहा कसा आलेला आहे, अगदी पिवळं पिवळं असं झालेलं आहे. आता आपण ह्याच्यात थोड्याशा बारीक फोडी करून आपण उन्हाला सुकायला टाकणार आहोत. तर सगळं आलं पहिलं सुकून द्यायचं आहे, ह्याच्यात पाणी वितळून द्यायचं आहे सगळं. पहा, सर्व पाणी सुकून देणार आहोत आणि त्यानंतर थोडे अजून बारीक काप करून आपण हे सुकायला ठेवणार आहोत. तर थोडंसं हे पाणी सुकून देऊया आपण. आपलं सर्व आलं सुकलेलं आहे आणि आता आपण हे छान असं उन्हामध्ये 3 ते 4 दिवस, 4 ते 5 दिवससुद्धा हे वाळवायला पाहिजे. एवढं हे आलं ओलं असतं ना, त्यामुळे 5 दिवस असं कडकडीत उन्हात आपण छान असं वाळवून घेणार आहोत. तेव्हा आपली छान अशी सुंठ इथे तयार होईल. तर आता 5 दिवस आपण वेट करूया आणि छान असं आलं सुकून देऊया. इथे पाहू शकता आपली सुंठ 15 दिवसानंतर कडकडीत अशी वाळून इथे छान अशी तयार झालेली आहे. अगदी हे पाहू शकता, अगदी मार्केटसारखी सुंठ आपली इथे तयार झालेली आहे. तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही घरच्या घरी उन्हाळ्यात सुंठ अशी बनवून स्टोअर करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पावसाळ्यामध्ये उपयोगी पडेल. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि भेटूया आपण अशाच न्यू व्हिडिओज आहेत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. Thank you so much.